नमस्कार मित्रांनो, किचन स्वच्छ ठेवण्यासाठी 15 महत्त्वाच्या टिप्स. घराची स्वच्छता करून घर छान मेंटेन ठेवणं हे मोठंच कौशल्याचं काम असतं आणि त्याची जबाबदारी प्रामुख्याने घरातल्या बाईवरच असते. घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमीच महागड्या सॅनिटरी वस्तूंची गरज नसते. घरातलेच काही पदार्थ वापरूनही घर अगदी चकाचक करता येते. ते कसं करायचं ते पाहूया. नंबर 1, लिंबाचा वापर करून तुम्ही घरातले स्टीलचे नळ स्वच्छ करू शकता. नंबर 2, बोरवेलचं पाणी असेल तर नळांना पांढरे डाग पडतात. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. नंबर 3, सिंकमधून बेसिनमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते. ती कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका आणि नंतर त्यावर कडक पाणी ओता, दुर्गंधी जाईल. नंबर 4, स्वयंपाकघरातल्या ट्रॉलीला असणारे स्टीलचे हँडल स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्ट आणि मीठ वापरा. नंबर 5, आरसे खिडक्यांच्या काचा पुसण्यासाठी वर्तमानपत्राचा कागद, पाणी किंवा टूथपेस्ट वापरून पहा, अगदी नव्यासारखे चमकतील. नंबर 6, लाकडी फर्निचर पुसण्यासाठी पाण्यात थोडे ऑइल टाका, फर्निचरवर छान चमक येईल. नंबर 7, फरशा पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून बेकिंग सोडा घाला, फरशा स्वच्छ दिसतील, चमकतील सुद्धा. नंबर 8, जर आपल्या घरातली स्टीलची गाळणी काळीकुट्ट झाली असेल तर यासाठी गॅस चालू करा, फ्लेम मीडियम ठेवा, गाळणी गॅस फ्लेमवर ठेवा व दोन्ही बाजूने फिरवत राहा. यामुळे गाळणीच्या लहान छिद्रामध्ये अडकलेली घाण जळून जाईल. नंबर 9, बेकिंग सोड्याच्या वापरानेही आपण चहाची गाळणी स्वच्छ करू शकता. यासाठी एका भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवा, त्यात 2 चमचे बेकिंग सोडा घाला आणि मिक्स करा. नंतर या पाण्यात चहाची गाळणी 3 ते 4 तासांसाठी भिजत ठेवा. यानंतर ब्रशच्या मदतीने घासून पाण्याने स्वच्छ करा. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 10, इस्त्रीवर पडलेले जळकट डाग काढून टाकण्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. शिवाय तो करायलाही खूप सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये व्हिनेगर घ्या, त्यात थोडा बेकिंग सोडा टाका. आता हे मिश्रण इस्त्रीवर ज्या ठिकाणी डाग पडले आहेत तिथे कापसाने चोळून लावा. डाग लगेचच फिकट होऊ लागतील. डाग पूर्णपणे निघून जाईपर्यंत हा उपाय करा. इस्त्री काही मिनिटातच चकाचक होईल. नंबर 11, स्वयंपाकघरातले हात पुसण्याचे नॅपकिन वारंवार खरकटे हात लागल्याने चिकट तेलकट होतात, त्याला रंगही अगदी काळवट दिसू लागतो. तर ते पुन्हा नव्यासारखे चकाचक करण्यासाठी सगळ्यात आधी एका पातेल्यात कडक पाणी करून घ्या. पातेल्यात 2 ते 3 टेबलस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून लिक्विड डिटर्जंट टाका आणि त्यामध्ये जवळपास अर्ध्या तासासाठी नॅपकिन भिजत ठेवा. यानंतर ते नॅपकिन कपडे घासण्याच्या ब्रशने घासून स्वच्छ करा. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्या आणि घट्ट पिळून वाळायला टाका. नॅपकिनवरचे सगळे काळवट डाग निघून जातील. नंबर 12, स्वयंपाक केल्यानंतर भांडी स्वच्छ करणं हा महिलांसाठी खूप मोठा टास्क असतो. अशा वेळी जर कढई, तवा खूप जास्त जळाला किंवा करपला असेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता काही घरगुती उपाय करून तुम्हाला काळवटपणा दूर करता येईल. काय आहे ते उपाय जाणून घेऊयात. नंबर 1, कढईला चमक देण्यासाठी तुम्ही कॉस्टिक सोडा देखील वापरू शकता. यासाठी गरम पाण्यात कॉस्टिक सोडा मिसळा. या पाण्यात कढई बुडवा. आता काही वेळाने घासा, तव्याचा काळेपणा दूर होईल. पण यावेळी कढई साफ करताना हात मोजे घालायला विसरू नका. नंबर 2, व्हिनेगर नैसर्गिक क्लिन्सर म्हणून देखील कार्य करते. ते पॅनमधून गंज, वंगण आणि काळवटपणा सहजपणे काढून टाकू शकते. यासाठी एक मोठे भांडे घ्या आणि त्यात पाणी उकळा. नंतर त्यात व्हिनेगर आणि लिंबू मिसळा. आता त्यात कढई ठेवा. यामुळेही काळवटपणा दूर होईल. नंबर 3, सतत स्वयंपाकात काळी झालेल्या कढईचा काळवटपणा आणि चिकटपणा दूर करण्यासाठी तुम्ही डिटर्जंट पावडर आणि बेकिंग सोडा वापरू शकता. यासाठी सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन ते तापवत ठेवा. या पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा डिटर्जंट पावडर मिसळून पाणी तापू द्या. त्यानंतर या गरम पाण्यात कढई 15 ते 20 मिनिटांसाठी बुडवून ठेवा. कढई पाण्यातून काढून स्क्रबरच्या मदतीने स्क्रब करा. यामुळे देखील कढई अगदी स्वच्छ होण्यास मदत होईल. नंबर 13, सिंकमधून खूपच कुबट वास येत असेल किंवा खूप दुर्गंधी येत असेल तर गरम पाणी हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी साधारण 2 ते लिटर पाणी चांगलं तापवून घ्या. उकळवून घेतलं तरी चालेल. त्यानंतर हे उकळतं पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिकटलेले घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणे कमी होईल. दिवसातून 3 ते 4 वेळा हा उपाय करा. नंबर 14, बेकिंग सोडा आणि व्हिनेगर याचं कॉम्बिनेशनही सिंकमधला दुर्गंध घालविण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. यासाठी सगळ्यात आधी सिंकमध्ये अर्धी वाटी बेकिंग सोडा टाका. त्यावर साधारण 1 कप व्हिनेगर टाका. यानंतर एखाद्या मिनिटाने त्यावरून 2 ते 3 ग्लास उकळतं पाणी सोडा. हा उपायही दिवसातून 2 वेळा करा, घाण वास येणार नाही.
तर तुम्हाला ही आजची माहिती, महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.